असं म्हणतात की पुण्यात एक काळी तालमींचा खूप दबदबा होता आणि गणेशोत्सवाचे प्रणेते असणाऱ्या लोकमान्य टिळकांनी हे वेळीच हेरून या तालमींच्या अनेक मल्ल व वस्ताद एकत्र घेऊन त्यांना देखील गणेशोत्सवाची सुरुवात करण्याची कल्पना दिली. आणि अशाच प्रसिद्ध तालमींच्या मंडळांपैकी एक मंडळ म्हणजे डोके तालीम मंडळ. पुण्याच्या गणेशोत्सवात जसे देखावे प्रसिद्ध आहेत तसेच जिवंत देखावे पण खूप प्रसिद्ध आहेत. आणि असं आवर्जून सांगतात की या मंडळापासून जिवंत देखाव्यांची सुरुवात झालेली. या मंडळाची एक प्रसिद्ध गोष्ट म्हणजे सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक जवळपास तीन वर्ष या मंडळाने एकशे वीस फुटी उंच असे देखावे हे मुंबईचे प्रसिद्ध कलाकार रणजित यांच्याकडून साकारले होते. या मंडळाची अजून एक वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे जवळपास एकोणीसशे छप्पन्नपासून ते दोन हजार एकपर्यंत या मंडळाने पारंपरिकता जपत त्यांची गणेशोत्सवातील मिरवणूक ही भजनं व दिंडी काढत या गणेशोत्सवातल्या मिरवणुका यांनी सादर केलेल्या आहेत. आणि नंतरही पारंपरिकता जपत या दिंडींची जागा आता ढोलताशा पथकांनी घेतलेली आहे.